5 ऑक्टोबरला ग्राम स्वच्छता टप्पा क्रमांक 2 अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत डोणगावला 3 इलेक्ट्रॉनिक घंटा गाड्या शासनाकडून आज मिळाल्या आहेत. याबद्दल डोणगावचे सरपंच चरण आखाडे काय म्हणाले?
आज आमच्या ग्रामपंचायतला टप्पा क्रमांक 2 स्वच्छता अभियान अंतर्गत 3 घंटागाड्या प्राप्त झाल्या आहेत. ह्या वरतूनच आम्हाला आलेल्या आहेत घंटागाड्या. गावात स्वच्छता राहावं म्हणून ह्या गाड्या पूर्ण चार्जिंगच्या आहेत आणि ह्या गाड्या आम्ही चार्जिंग करून गावात चालू स्वच्छता मोहिमेसाठी.
आज ग्रामपंचायत डोणगाव येथे ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत टप्पा क्रमांक 2 अंतर्गत ग्रामपंचायत डोणगावला 3 घंटा गाड्या प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये त्या सदरच्या घंटागाड्या हा शासनामार्फत पुरवण्यात आलेल्या आहे. ते गावामध्ये स्वच्छतेचे साफसफाई करून घंटागाडीमध्येच कचरा टाकण्यात येणार आहे. ते शासनामार्फत पुरवण्यात आलेले आहेत.
हे गाड्या इलेक्ट्रिक आहे का?
सदरच्या तिन्ही पण गाड्या हे चार्जिंगवरल्या आहेत, तर चार्जिंग करूनच त्याचा वापर केला जाणार आहे.